Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पोलीस विभागात काम करत असताना अनेक बंधनांना सामोरे जावे लागत असते. त्यांना सार्वजनिक जीवन जगता येत नाही. एक प्रकारचा शिष्टाचार पाळावा लागतो. पण कधीकधी माणूस म्हणून कर्तव्यावर असताना ही बंधने जुगारली की अंगलट येत असतात. असेच नागपूर येथील तहसील पोलीस स्टेशन येथील आवारात गाण्याचा ठेक्यावर नृत्य करणे चार कर्मचाऱ्यांना महागात पडले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण झाल्यानंतर स्पीकरवर सुरुवातीला देशभक्तीपर गाणे वाजवण्यात आली. नंतर एका कर्मचाऱ्यास गाण्याची आवड असल्याने तो खाईके पान बनारसवाला हे गाणे गायले. तेव्हा येथे उपस्थित असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटणकर, पोलीस हवालदार अब्दुल गनी, महिला पोलीस शिपाई भाग्यश्री गिरी, निर्मला गवळी यांना नृत्याचा मोह आवरता आला नाही आणि त्यांनी ठेका धरला. यावर नेटकऱ्यांनी बराच गदारोळ घातला. कोणी समर्थनही केले तर कोणी विरोधही केला. हा सर्व प्रकार पाहून पोलीस महासंचालक यांच्या आदेशाचे उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवून त्यांना निलंबन करण्यात आले आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.